नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण दिवसभर एवढे कष्ट करतो, मेहनत घेतो, तरीही आपल्याला समाधानकारक यश मिळत नाही. आपल्याला काही ना काहीतरी आपल्याला त्रास असतोच. म्हणून आपण शनिवारी पिंपळाच्या झाडात संबंधित 4 उपाय करणार आहोत. आयुष्यातील सर्व दुःख चुटकीसरशी नाहीशी होतील. शनिवारी पिंपळाची पूजा केल्याने शनिदेवांशी संबंधित त्रासापासून मुक्ती मिळते. पुराणांमध्ये स्वतः शनिदेवांनी सांगितले आहे की जो कोणी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असे संदर्भ मिळतात. शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. शनिदेवाला न्यायाची देवता मानतात. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याप्रमाणे शनिदेव कर्मफळ देतो अशी मान्यता आहे. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही. दुसरीकडे शनी जर एखाद्यावर कोपला तर त्याचा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अशी तिन्ही प्रकारे छळ करतो. अशा प्रत्येक व्यक्तीला जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. परंतु अशा संकटाच्या वेळी जर एखाद्या व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यात शनीशी संबंधित दुःख संपुष्टात येते. ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायात एका सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवांनी सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरे जावे लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी सदैव वास करेल आणि त्याचे सर्व दुःख दूर होईल. येथे जाणून घ्या, पिंपळाशी संबंधित काही उपाय नक्की करून बघू आपण. तर ते उपाय काय आहेत हे जाणून घेऊया. बघा, आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात या उपायाने. नंबर 1, प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला मुळाला स्पर्श करून नमस्कार करावा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची 5 किंवा 9 प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होईल. कुटुंबात सुख, समृद्धी, शांतता नांदेल. नंबर 2, गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे की पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे. शनिदेव भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. जर तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील किंवा यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल तर दुधात गूळ आणि पाणी मिसळून दर शनिवारी पिंपळाला टाका. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे काम रोज करू शकता. बघा, या उपायाला काहीच खर्च नाही. हे सर्व सामान आपल्या घरातच आहे. मग आपण जर हे रोज केलं तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळणार. नंबर 3, शनिवारी पिंपळाचे पान उचलून घरी आणावे. त्यावर अत्तर लावा आणि हे पान पर्समध्ये ठेवा. दर महिन्याला पान बदला. असे केल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर 4, तुम्हाला कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जुन्या पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा आणि समोर उभे राहा.
हनुमान चालिसाचे पठण करा. यानंतर पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहा. यामुळे घरात समृद्धी येते आणि प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होते. बघा, खूप साधे आणि सोपे हे चार उपाय आहेत. तुम्ही नक्की करून बघा. एकही रुपया खर्च होत नाही. आणि यात जसे आपण ही सेवा चालू केली ना, तसे बघा बदल किती छान येतात, खूप बदल घडवून येतात. त्यामुळे ही सेवा सर्वांनी करा, अजिबात चुकवू नका. तर हा होता छोटासा व्हिडिओ. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.